एक बातमी हाती येते. अकोला सिकंदराबाद रेल्वे मार्गावर रेल्वे रुळाच्या मधोमध मोठा दगड आढळून आलेला आहे. उमेश अलोने आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. उमेश, काय तपशील?
रेश्मा, ही घटना जी आहे ती 7 फेब्रुवारीच्या संध्याकाळी 7:30 दरम्यानची आहे. काचीगुडा नरखेड जी इंटरसिटी एक्सप्रेस आहे ही अमानवाडी आणि लोहगड या स्टेशन दरम्यान एक मोठा दगड जवळपास 25 ते 30 किलोचा दगड या रेल्वे मार्गावर आढळून आला आणि हा दगड रेल्वे मार्गावर ठेवलेला होता तेव्हा ती जवळपास 400 फूट हा दगड त्या रेल्वेसोबत फरफटत गेला आणि त्यामुळे ते स्लीपर आणि ते चाब्या ज्या असतात रेल्वे मार्गावर त्याचं मोठं नुकसान झालं आणि मोटरमनच्या वेळीच लक्षात आलंय आणि त्यांनी पुढे गाडी थांबवत त्या मार्गावरचा हा दगड हटवण्यात आला. मात्र रेश्मा, या सर्व प्रकरणात सध्या अपडेट जी आहे ती सर्वात मोठी अपडेट असं म्हणता येईल की या प्रकरणी जे संशयित आहे बार्शी टाकळी पोलिसांनी जवळच जामोसू नावाचं गाव आहे, त्या गावातील काही व्यक्तींना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे बार्शी टाकळी पोलिसांनी. आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास रेल्वे इंटेलिजन्स आहे, IB आहे आणि अकोला पोलिसांसोबतच RPF जे आहे हे सर्व या प्रकरणाचा तपास करत आहेत. त्यामागे कोणता घातपात होता किंवा कोणता खोडसाळपणे हा प्रकार केला का? रेश्मा.
निश्चित उमेश, धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.